प्रभू येशूने संधी दिधली, प्रभू येशूने संधी दिधली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा बारावा अध्याय आणि वचन एक्केचाळीस आम्ही असे वाचतो. निनवेचे लोक न्यायकाळी ह्या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवितील, कारण त्यांनी योनाच्या उपदेशावरून पश्चाताप केला आणि पहा, योनापेक्षा थोर असा एक येथे आहे. प्रियांनो, पापी मानवजातीसाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात देहधारी झाला. त्याने स्वतः त्या वधस्तंभावर त्यांची पापे वाहिली आणि मृत्यूची चव चाखली आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठला. जुन्या करारातील भविष्यवाण्या आणि चिन्हे पूर्ण करण्यासाठी तीन दिवस आणि तीन रात्र कबरेत राहिल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचे पुनरुत्थान झाले. या घटनेची तुलना योनाने निनवे येथे केलेल्या उपदेशाशी केली आहे. प्रियांनो, योना जो एक सामान्य मनुष्य होता, त्याने सुवार्ता सांगितली तेव्हा संपूर्ण निनवेच्या शहरातील लोकांनी पश्चाताप केला आणि देवाच्या क्रोधापासून ते वाचले. परंतु प्रभू येशू ख्रिस्त मेलेल्यातून उठल्याची सुवार्ता ऐकूनही लोक त्यांच्या पापापासून वळू इच्छित नाहीत आणि वेगाने त्यांच्या विनाशाकडे ओढले जात आहेत. न्यायाच्या दिवशी जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचा तिरस्कार करणारे लोक न्यायासनासमोर उभे राहतील तेव्हा ते त्यांच्या स्वतःच्या पापांचे ओझे उचलतील. त्यांचे पाप तर आहेच, परंतु त्यांचा सर्वात मोठा दोष म्हणजे त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताचा तिरस्कार केला आहे. त्या दिवशी त्यांना निनवेच्या लोकांच्या प्रतिसादाची आठवण करून दिली जाईल, ज्यांनी देवाच्या क्रोधापासून वाचण्यासाठी मनुष्याच्या सुवार्तेवर विश्वास ठेवला. प्रियांनो, तुम्हाला देवासमोर प्रभू येशू ख्रिस्तावरील अविश्वासामुळे दोषी अथवा प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासामुळे निर्दोष असे उभे राहायचे आहे का? आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.